अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते, शून्य जमा खाते, शाखेमधून व्यवहार, एटीएम कार्ड सुविधा, स्वस्त दरात कर्ज उपलब्ध, प्रोसेसिंग शुल्क वाजवी दरात. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक, आपुलकीने वागणारी माणसं.
आज पुन्हा शासकीय कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुकारला असून याचे पडसाद राज्यभरात दिसून येत आहेत. उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाचे शासकीय कर्मचाऱ्यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला असून साधारण दीडशे कर्मचारी, त्यात नर्स स्टाफ, वॉर्ड बॉय तसेच चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे आणि या संपाचा थेट फटका रुग्णांवर होताना दिसून आला आहे. जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी पुन्हा एकदा कामगारांनी संप पुकारला असून या संपाचा फटका राज्यातील नागरिकांना तसेच रुग्णांना होताना दिसत आहे. उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात नर्स आणि वॉर्ड बॉय हे संपात सहभागी झाल्यामुळं वॉर्डात रुग्णसेवा ढासळली आहे. उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात रुग्णसेवेवर झालेल्या परिणामांची काहीशी दृश्य मेट्रो न्यूजच्या टीमने आपल्या कॅमेऱ्यात कैद केली असून ही दृश्य जनतेसमोर तसंच शासनासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये पाय तुटलेला एक तरुण, त्याला वेळेवर वॉर्ड बॉय नसल्यामुळं त्याच्या मित्रांनी त्याला व्हीलचेअरवर बसून बाहेर आणताना हे आपल्याला दिसत आहे. तर दुसरी घटना अशी आहे की वडिलांना लकवा मारल्यामुळं मध्यवर्ती रुग्णालयात भरती व्हायला आणलं होतं, मात्र वॉर्डात नर्स आणि वॉर्ड बॉय नसल्यामुळं त्यांना कलव्याच्या छत्रपती शिवाजी रुग्णालयात हलवण्याची वेळ आलेली आहे. असे असताना जर एखाद्या रुग्णाचा मृत्यू झाला तर मात्र याचं जबाबदार कोण? राज्य सरकार की रुग्णसेवा देणारे नर्स आणि वॉर्ड बॉय? याचं उत्तर सरकारने लवकरात लवकर द्यावे अशी अपेक्षा रुग्णांनी व्यक्त केली आहे.
इथं चेअर पण नाही टायमावर, आम्हाला तिकडून लांबून आणावं लागली चेअर. वॉर्डबॉय असेल ते बोलता वॉर्डबॉय नाही, संपावर आहे, घरी जा वगैरे बोलताय, काय उपचार नाही करत आहे बरोबर. पट्टी करायची होती आम्हाला, आम्हाला बोलता घरी जा. आम्ही आमच्या मित्राला इकडून चेअर आणून स्वतःने ढकलत वगैरे नेलं आहे. काय कोण मदतीला नाही येते इथे टायमावर.
उनको लकवा का प्रॉब्लम बता रहे हैं, इसके वजह से यहाँ स्ट्राइक है, सीटी स्कैन वगैरह नहीं हो पा रहा है, इसके वजह से कलवा भेज रहे हैं। स्ट्राइक नहीं होता तो यहीं एडमिशन हो जाता। बढ़ जाएगी ना, एक घंटा, डेढ़ घंटा, दो घंटा जितना भी लगे, ऑलरेडी एक घंटा हो चुका है. हाँ, नाजुक तो है ना, देखिए ना आपके सामने ही दिख रहा है.
उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संप पुकारला आहे. मागील अनेक वर्षांपासून त्यांचा हा लढा सुरू असून जोवर सरकार जुनी पेन्शन लागू करत नाही तोवर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू राहणार असल्याचे कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.
नमस्कार, मी सेंट्रल हॉस्पिटल तीन उल्हासनगरची स्टाफ बोलत आहे, स्टाफ नर्स. वारंवार संप का पुकारला जात आहे?
दोन हजार पाचपासून जी भरती होती त्या भरतीला या लोकांनी अचानक नवीन न्यू पेन्शन म्हणून स्कीम चालू केली. तेव्हा आम्ही लोक जेव्हा भरती झालो, नवीन लोकं होती, आम्हाला काय आयडिया नव्हती. पेन्शन हा फक्त हा शब्द आम्हाला माहीत होता, ठीक आहे पेन्शन आहे मिळेल. हळूहळू जशी सर्व्हिस व्हायला लागली तसं त्याचे आम्हाला नुकसान कळायला लागले, काय तोटा आहे, काय डिसॲडव्हान्टेज आहे ते आम्हाला कळायला लागलं. त्रुटी आहे. ओ पी एस लोकं जी आहे, जी ओल्ड पेन्शनवाली आहे, त्या लोकांना सरकार त्यांच्या पेन्शनमध्ये स्वतः पैसे कॉन्ट्रीब्यूट करत आहे. त्यांच्या पगारातलं काहीच त्यांना कटिंग होत नाही. त्यांना G P F, P F सगळं सरकारकडूनच भेटत आहे. आम्ही एम पी एसवाले जे आहोत, आमच्या पगारातून दहा टक्के आमची अमाऊंट जाते, चौदा टक्के सरकारकडून जाते, ती पण ती डिस्ट्रीब्यूट करतात शेअरमध्ये. त्या शेअरमध्ये जो प्रॉफिट होतो तो आम्हाला न देता सरकार स्वतः युटिलाइज करते. ते युटिलायझेशन आम्हाला का भेटत नाही? मग पैसे आमची, मेहनत आमची, आम्हाला त्याच्यातले फक्त पंचवीस टक्के देतात. ते पण जी अमाऊंट आमची जमा आहे ती दहा टक्केमधली चौदा टक्केची अमाऊंट ती तुमच्याकडे ठेवतात. मग ह्या स्कीमचं काही यूज नाही, काही मिनिंग नाही आणि आम्हाला काय त्याचं जी आर किंवा काही त्याचं मिनिंगलेस स्कीम आम्हाला वाटते. बघा, आता सध्या आम्ही मार्चमध्ये हा संप केला होता, पण त्यावेळी सरकारने आम्हाला सांगितली समिती बसवणार आहे. ती समिती उठली, त्यांनी अहवाल दिला, फडणवीस साहेबांना दिला असेल, शिंदे साहेबांना दिला असेल. त्या लोकांनी आम्हाला सांगितलं सहा महिन्याची मुदत द्या, पण आम्ही ती नोव्हेंबरमध्ये जेव्हा ती समितीनी अहवाल दिला, त्या अहवालचं त्या लोकांनी काही डिसिजन अजून घेतला नाही. नोव्हेंबरपासून तो अहवाल दिला गेला आहे. आम्ही त्यांना अजून एक महिना दिला, आठ महिने आज झाले आहे मार्चपासून, पण त्याचं काय अजून सोल्युशन आलं नाही. तर आम्ही रिक्वेस्ट करत आहोत, आम्हाला काही हाऊस नाही आहे हॉस्पिटलच्या रुग्णांना त्रास द्यायला, आमच्या फॅमिलीला त्रास द्यायला. रोज सकाळी उठून आम्ही इथे आमचा घसा का खराब करू, बिना नाश्त्याचे बिना जेवणाचे बसून इथे आमचा जीवाचा धोका आहे. मग आम्ही कशाला येऊ? तुम्ही आमचा मोबदला आम्हाला द्या, आम्ही जे काम करत आहोत त्याचं रिवॉर्ड आम्हाला द्या, बस. कारण आता फक्त टार्गेट आहे कॉमन पब्लिकला काय सुविधा देऊ, काय फ्री देऊ, काय त्यांना फॅसिलिटीज देऊ. पण जी कर्मचारी आहे ती पण कॉमन पब्लिक आहे ना, आम्हाला का विसरलात तुम्ही? आम्हाला तुम्ही काय गरीब करायचं तुमचा प्लॅन आहे का? आमच्याकडूनच इन्कम टॅक्स आहे, आमच्याकडूनच सगळी रिकव्हरी आहे, म्हणजे आम्ही नील सेविंगमध्ये आहोत. आज जो लोन लोक घेत आहेत सात टक्के आठ टक्क्यावर, तो लोन आज लोक चौदा टक्क्यावर घेत आहेत. म्हणजे आमचा इंटरेस्ट किती जातोय? एका लोकांकडे आई वडिलांनी घेतलेली घरं आहे दोन तीन, ती आम्ही लोकांनी विकून आता आमच्याकडे एकच राहिले, म्हणजे आम्ही गरीब होत चाललोय. फक्त नाव आहे सरकारी कर्मचारी, बाकी आमच्याकडे सेविंग नावं असा काही प्रकार नाही. आमची हीच मागणी आहे. ओ पी एस खूप मागण्या आहे, ॲक्च्युली आमच्या सरकारच्या खूप मागण्या आहे. कंत्राटीकरण बंद करा, खाजगीकरण बंद करा. आणि एक मेन मुद्दा आहे जो बेसिक आहे ओ पी एसचा आहे, तो मुद्दा आम्ही लवकर उचलतो आहे आणि फास्ट उचलतो आहे आणि तोच उचलतो आहे. ओ पी एस आम्हाला चालू करा, एम पी एस बंद करा.
नमस्कार, आम्ही उल्हासनगर तीन मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर तीनचे कर्मचारी आज बे आज राज्यव्यापी बेमुदत संप आहे, त्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. या संपाचं मिशन एकच आहे, एकच मिशन, जुनी पेन्शन, जी की दोन हजार पाच नंतर सरकारी कर्मचाऱ्यांना, सगळ्याच कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना सुरू केलेली आहे सरकारने. याच्यामध्ये ओल्ड पेन्शन योजना बंद करून सरकारी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना सुरू केलेली आहे. तर आमचं एकच मागणे आहे की ही नवीन पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना सुरू करावी आणि हा जुनी पेन्शन योजना हा आमचा हक्क आहे क सरकारी कर्मचाऱ्यांचा. कारण अशा राज्यघटनेमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन ही म्हणजे हक्क आहे हे त्यांनी नमूद केलेलं आहे. तर राज्य शासकांनी जागे व्हावं आणि जुनी पेन्शन योजना सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुरू करावी अशीच आमची मागणी आहे. गेल्या बऱ्याच वर्षांपासून आम्ही देत आहोत लढा, परंतु चौ दोन हजार पाच पासून आमचा हा लढा सुरू आहे आणि हा लढा जोपर्यंत आम्हाला जुनी पेन्शन योजना सुरू होत नाही तोपर्यंत सुरूच राहणार आहे. आत्ता पण मार्चमध्ये चौदा मार्चला आम्ही हा बेमुदत संप पुकारलेला होता. त्याच्यामधून थो थोडंफार आम्हाला सरकार सरकारकडून आमचं मागणं मान्य करू, सहा महिन्याची मुदत देण्यात आली आम्हाला, परंतु अजूनही त्याच्यावर तोडगा निघालेला नाही आहे. म्हणून आम्ही परत सर्वजण सरकारी कर्मचारी बेमुदत संपात सहभागी होत आहोत. O P S O P S आणि एन पी एस असे दोन ग्रुप आहेत ना जे पेन्शन योजनेचे. जे ओ पी एस आहेत, जुनी पेन्शन योजना ज्यांना लागू आहे ते कर्मचारी नाही आहेत संपामध्ये सहभागी. आम्ही सर्वजण आहोत, दोन हजार पाच नंतर जॉईन झालेले आहोत आणि आम्हा सर्वांना नवीन पेन्शन योजना आहे, असेच लोक इथे आहेत आज प्रेझेंट.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.